मंगळवार दिनांक 17 रोजी प्रज्ञासूर्य महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष चैत्यभूमीचे निर्माते तमाम बौद्धांचे मार्गदर्शक व संपूर्ण भारत बौद्धमय करण्यासाठी अहोरात्र झटणारे युगपुरुष यशवंतराव भीमराव आंबेडकर म्हणजेच भैय्यासाहेब यांच्या 47व्या स्मृतिदिन पंचशील बुद्ध विहारामध्ये संध्याकाळी 7 वाजता साजरा करण्यात आला. यावेळी समस्त खरात समाजातील ज्येष्ठ सदस्य बाळकृष्ण खरात व राजेंद्र खरात यांच्या हस्ते यशवंतराव तथा भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर धम्मगुरू भंते धम्मानंद बोधी यांचे मार्गदर्शनाखाली सामूहिक पंचशील त्रिशरण पठण करण्यात आले. यावेळी दत्ता खरात, संतोष माणिक खरात, पत्रकार संतोष खरात, युवा नेते वैभव उर्फ बंटी खरात, अमोल खरात, राहुल खरात, सागर खरात, राणी खरात, सोनल खरात हे उपस्थित होते.